चिखलीत आमदार श्वेताताई महाले यांच्या हस्ते दिव्यांग बोर्ड व मशी सो सोनोग्राफी मशीनचे लोकापन्न चिखली शहरात आज आमदार सो श्वेत महाले यांच्या हस्ते दिव्यांग बोर्ड आणि अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनचे लोकापन्न संपन्न झाले या उपक्रमामुळे तालुक्यातील दिव्यांगांना प्रमाणपत्रासाठी बुलढाणाला जावे लागणार नाही तर गरोदर मातांना मोफत सोनोग्राफी तपासणीची सुविधा मिळणार आहे या कार्यक्रमाला डॉक्टर बिराजदार सागर पुरोहित डॉक्टर कृष्णकुमार सपकाळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते आमदार श्वेताताईंनी या सेवेमुळे दिव्यांग व महिलांच्या अडी अडचणी कमी होऊन आरोग्य क्षेत्रात नवा अध्याय सुरू होईल असे सांगितले अस्लम हिरीवाले रमेश राजा चिखली

आपण आज ग्रामीण चिखली येते दिव्यांग बोर्ड त्यांचे उद्घाटन माननीय शंत माने पाटील आमदार त्यांच्या पत्रज्ञामुळे हे सगळे शक्य झालेलं आहे आता आपले चिखली तालुक्यातील लोक आहेत त्यांना अपांगाची तपासणी सर्टिफिकेट करणार आहे दर महिन्याचे दर दुसरा मंगळवार म्हणजे चौथा मंगळवार या दिवशी अपंग सर्व अपंग वर्गांची तपासणी होईल त्यांचे सेवन पंधरा दिवसांनी इश्यू करण्यात आले त्याच्यानंतर जर सोळागाव सेंटरचा झाला सोनोगार सेंटरमध्ये आम्ही दर गुरुवारी जी एम सी क्लिनिक असते त्या दिवशी पन्नास सहा महिला येतात त्यांचं दौऱ्यात तपासणी अमेरिकणार आहोत आणि त्यांचे तपासणी मग आढळणार पोषणाच्या उपचार करणार आहे